नमस्कार माझ्या भावांनो बहिणींनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा विषय आपला असा राहणार आहे भावांनो, मला एका ताईचा मेसेज आलेला काल आणि मला म्हटले ह्या विषयावर तू जरा म्हणजे बोलायला लागते आणि ह्या विषयावर तू व्हिडिओ करायला लागते. आणि तो विषय असा होता मित्रांनो की मला ती म्हणत होती की नाही सारखं जे आपण नवीन काय तर करायचा प्रयत्न करतो की नाही त्यात सारखं हरण्याची भीती वाटते आणि तसं जर भीती जर घालवायची असली तर काय करायचं आणि जर नवीन काय तर सुरुवात करायची असली तर त्याचं बळ कसं आणायचं किंवा त्याची सुरुवात कशी करायची, न भीता त्या गोष्टीला हात कसा घालायचा, ह्या गोष्टीवर जरा चर्चा कर. आणि एका भावानं आपल्याला विचारला होता की एवढं दुःख असून पण तू हसत कसं राहतोस. तर मी ते विषय परवा त्या विषयावर मी व्हिडिओ केलेलाच भावानो, तेव्हा पण तू जर बघितलं नसतास तर बघू शकतोस. तरी पण ह्या व्हिडिओमध्ये मी सांगायचा प्रयत्न करणंच. तर तुमचा वेळ न घालता सुरुवात करायचा. चला आपण आजच्या नवीन व्हिडिओला स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर भावाने माझ्या बहिणीने मेन मुद्दा आजचा असा आहे की नाही, जर एखादी नवीन गोष्ट चालू करताना तुम्हाला भीती वाटत असेल की ह्या व्यवसाय चालू केल्यानंतर किंवा एखादी गोष्ट नवीन चालू केल्यानंतर आपण ती त्यात सक्सेस होईल का नाही किंवा तो व्यवसाय चालेल का नाही किंवा आपण जी नवीन चालू करणार आहे ती गोष्ट आपल्याला रास येईल का नाही, अशा बरेच जणांना प्रश्न पडलेला. सगळ्यात पहिली गोष्ट काय माहिती आहे का भावांनो माझ्या बहिणीनं लक्षात घ्या, जी नवीन गोष्ट <clears throat> जी नवीन गोष्ट तुम्ही सुरुवात करणार आहे ती ब्लॉगिंग असून दे, यूट्यूबवर होणार असून दे किंवा तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ करायचा असून दे किंवा कोणता तरी व्यवसाय करायचा असून दे, हरण्याची भीती जर वाटत असली तर तिथंच थांबायचं. आपला वेळ द्यायचा, स्वतःचा स्वतःला वेळ द्यायचा. पहिला स्वतःला तयार करायचं की आपण ही गोष्ट आपण करू शकतोय. जर पहिलाच जर हरण्याची भीती वाटत असेल तर पुढे जाऊन ती व्यवसाय आपण सक्सेस होऊ शकत नाही. त्यामुळं हरण्याची भीती ही जोपर्यंत मनातून जात नाही तोपर्यंत त्या गोष्टीत आपण पडायचं नाही. लक्षात घ्या गोष्ट, कारण हरण्याची भीती वाटली तर व्यवसाय सुरू व्हायच्या आधीच भावानं नुकसान होऊन बंद पडण्याची पण शक्यता. आणि जे तुम्ही नवीन चालू करणार आहे की नाही त्यात तुम्हाला चार लोकांचा जर विचार करत बसला की नाही, मी हे चालू केल्यावर लोक असं म्हणतील काय, मला लोक असं विचार करतील, मग मी त्यावेळेला काय करायचं आणि असं जर केलं तर लोक मला नावं ठेवतील काय, ह्या त्या असल्या गोष्टींचा भावानं विचार मनात येत असला तर इथंच थांबा. पहिल्या गोष्ट इथंच थांबायचं. स्वतःचा स्वतःला वेळ द्या, थोडा वेळ चर्चा करा. ज्या व्यक्तीसोबत तुम्ही व्यवसाय चालू करणार आहे त्या व्यक्तीबरोबर तुम्ही चर्चा करा. स्वतःला पहिला तयार करा की मी हे करू शकतोय आणि मी करणारच आहे. ही गोष्ट जोपर्यंत स्वतःला पटत नाही तोपर्यंत त्या व्यवसायात किंवा त्या क्षेत्रात पडायचं नाही. आणि जर पडायचं असलं तर लोकांचा विचार करणं आणि नुकसान ह्या दोन गोष्टीकडे लक्ष द्यायचे नाही. त्यामुळे हरण्याची भीती काय होत्या निघून जात्या. कारण जर तुम्ही म्हटलं असं विचार केला ना की आता नवीन व्यवसाय मी चालू केला आहे आणि ह्यात मला फायदाच होणार आहे, तर तसं नसते. नवीन व्यवसाय चालू केला, नवीन कोणतेही काम चालू केलं, काहीही चालू केलं तुम्ही तर त्याला वेळ द्यावा लागतो मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, आज चालू केलं आणि उद्या लगेच धंदा बसला असं होत नसते. म्हणजे आता मला त्या ताईनं प्रश्न काय विचारलेली, मला असं असं हा एक व्यवसाय चालू करायचा आहे, त्याला मी एवढं भांडवल मी उभं केले आणि हा व्यवसाय पुढे जाऊन चालेल का नाही मला माहीत नाही आणि मला भीती वाटायला, व्यवसाय चालू करू काय नको करू, असं मला प त्याने प्रश्न विचारलेले. मग कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही तो व्यवसाय चालू करणारच असला तर भांडवल लावलंच असलं तर इथं पण तयारी ठेवायची की आपण ते पुढे जाऊन त्या व्यवसायात की नाही आपल्याला नुकसान होईल ही पण तयारी आपण ठेवायला लागते. कारण धंदा चालू केल्या गेल्या दुसऱ्या दिवशी धंदा बसतोय असं काही नसते. नुकसान हे एका दुसऱ्या दिवस नुकसान हे सोसायला, एक दिवस तुमचा धंदा पाच हजारचा होईल, एक दिवस पाचशेचा पण होईल, पण ज्या दिवशी पाच हजारचा होईल त्यावेळेला आपला फायदा झालेला असतोय. पण पाच हजारचा झाला म्हणून सगळेच पैसे आपण व्यवसायात लावणार आहे का, तर नाही. त्या पाच हजारमधून आपल्याला काहीतरी शिल्लक पण राहिलं पाहिजेत, ही पण गोष्ट तितकीच विचार करणे महत्त्वाचे आहे. आणि पाचशे रुपये धंदा झाला म्हणून त्या दिवशी आपलं दीड हजार नुकसानीत लावलं, कारण दोन हजार आपण व्यवसाय लावल्यात, पाचशे खर्च, पाचशेचा धंदा झाला, दीड हजार आपण नुकसानीत आलो, पण व्यवसाय आपण बंद करतोय का दुसऱ्या दिवशी, तर नाही, तसं करून चालत नाही. त्यामुळं कसं आहे माहिती आहे काय, जो तुम्ही जी पण गोष्ट तुम्ही करणार आयुष्यात काही असू दे एक्स वाय झेड, त्या गोष्टीला फक्त वेळ द्यायला शिका आणि ती गोष्ट आहे की नाही स्वीकारायची. मग त्यात नफा असू दे तोटा असू दे, दोन्ही गोष्टी आपण स्वीकारायला शिकायचं. त्या गोष्टीत जम बसवायला शिका. ज्या दिवशी जम बसेल आपोआप तुमचा धंदा बसून जर रुटीन बसलं, गिरायक येत राहिलं आणि पुढचा व्यवसाय की नाही एका रुटीनमध्ये बसला ना, मग सगळं एक एक दिवस एक एक दिवस सगळं निघून जातात आपलं. त्यामुळं जर हरण्याची भीती वाटत असली तर तिथेच थांबायचं, वेळ घ्यायचा आपला. आणि जोपर्यंत आपला वेळ पूर्ण होत नाही, जोपर्यंत आपल्याला स्वतःला असं वाटत नाही की मी ही गोष्ट करू शकतोय आणि मी करणारच आहे, तोपर्यंत त्यात आपण क्षेत्रात पडायचं नाही, कारण नुकसान होण्याची भीती मित्रांनो जास्त आहे. <clears throat> आणि राहिला आता आपल्या भावाचा अनेक प्रश्न, त्यानं मला विचारलेला, जसं तू करतोस तसं मी पण करतोय, पण मला दुःख लय वाटते आणि मी दिवसभर खचून, म्हणजे असं मला कुठल्याच कशातच लक्ष राहत नाही, मी दिवसभर फक्त खचून असतोय आणि मी काहीच करू शकत नाही. तर मित्रा, माझं एक तुला सांगणं आहे, कसं आहे सांगू, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतोय, कसं आहे माहिती आहे का, सुख शोधायला शिकू नका, समाधान शोधायला शिका. समाधान राहायला शिकला की सुखी तुम्ही आपला आपण होतायच. त्यामुळं अडचणी ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, पण आपण त्या अडचणींनाच आपली ताकद बनवायची आणि आपण हसत जगायचं, म्हणजे आपोआप सगळ्या गोष्टी सुरळीत होत जातात. पण आपण काय करतोय माहिती आहे काय, एखादी गोष्ट वाईट घडली की नाही त्या गोष्टीचा सतत विचार करायचा आणि त्या गोष्टीमुळेच आपण काय होतो, पॅनिक होतो पूर्ण. मग ते काय होते, आपण नाराज होणं, खचून जाणं, एकच गोष्ट सारखं मनात येणं, मग ते जेवणात मन न लागणं, कुठल्या कोणाशी बोलण्यात मन लागणं, एकटं राहणं, मग ते वाईट विचार डोक्यात येणं, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. त्यामुळं भावा तुला एक गोष्ट सांगतो मी, <clears throat> लक्षात घे, किती जरी वाईट परिस्थिती आली तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जी अडचण आपल्यावर आहे त्या अडचणीला आपली ताकद बनवायची आणि आपण जगत राहायचं. जोपर्यंत ही गोष्ट तुम्ही करायला शकत नाही तोपर्यंत तुम्हाला काही जमणार नाही. कारण अडचणींना जर डोक्यावर बसवला तर वज्जानं तुम्ही खाली बसणार आणि बसणारच, ही गोष्ट तितकीच खरी आहे भावांनो. अडचणी ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात, फक्त तुमच्याच आयुष्यात असं नाही, पण त्या अडचणींना आपण कशा प्रकारे सामोरं जातोय, अडचणींना कसं तोंड देतोय, त्यांना आपण कशा प्रकारे हँडल करतोय, ही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे बरं काय. कारण एखादी गोष्ट जर डोक्यात ती फॅट बसलं आणि त्याच गोष्टी सतत जर आपण विचार करत बसलो तर नाराज होणं यासारख्या गोष्टी ह्या साहजिकच आहेत, त्या होतच राहणार. त्यामुळे विचार करणं पहिला सोडून द्या, नको त्या गोष्टींचा विचार करणं पहिला सोडून द्या. कारण विचार जास्त विचार जर तुम्ही करत बसला एखाद्या गोष्टीचा तर ती डोक्यात एकच गोष्ट फिट होत्या आणि त्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरी कुठली गोष्ट करता येत नाही आणि आपलं मन कशात लागत नाही. सुख शोधण्यापेक्षा समाधान शोधा. ज्या वेळेला समाधानी राहायला शिकशीला आपोआप तुम्ही सुखात जगशीला. कारण सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख ह्या दोन्ही गोष्टी ऑटोमॅटिकली येतच असतात. त्यांना आणायची पण गरज नाही आणि सोडायची पण गरज नाही. कळालं काय मी काय म्हणतोय समजून घ्या भावानो. तुला जर माझ्यासारखं दुःख असलं की नाही, तू पण घरात बसून काहीतरी नवीन चालू कर, एखाद्या गोष्टीत मन रमव, एखाद्या मित्राबरोबर शेअर कर आणि एकाच मित्राबरोबर शेअर करायचं, दुसऱ्याबरोबर करायचं नाही. कारण दुसऱ्याबरोबर करायला गेलास तर ते चार चौघात गेल्यावर तुझं दुःख आणि जरा वाढणार आहे. कारण लोकांना बघवत नाही भावा. तुम्ही जेवढं दुःखात राहशील तेवढंच लोकांना पाहिजे आहे. त्यामुळे एकच मित्र असा ठेवा. मी कायम सांगतोय भावानो की फक्त त्याच्याबरोबर आपण शेअर करू शकतो सगळ्या गोष्टी. आणि दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मी हसत असतोय म्हणून मी सुखी आहे. तुला वाटत असेल याचं पन्नास हजार इन्स्टाला फॉलोअर्स आहेत, तेरा हजार फेसबुकला आहेत, वीस हजार सबस्क्रायबर यूट्यूबला आहेत, ह्याला कशाच दुःख आले. पण भावानो एक गोष्ट लक्षात घ्या, दुःखातून वाट काढत काढतच मी सुखाच्या मार्गाकडे चाललोय आणि फक्त मी समाधानाचा रस्ता शोधलाय म्हणून मी सुखात जातोय आणि हसत जातोय. जर मी टेन्शनचा रस्ता घेतला असता आणि शॉर्टकट मारायला गेलो असतो तर माझी गाडी मागच बंद पडली असती, मी कुठं तर मागं स्टॉप झालो असतो, त्यात काय वादच नाही. म्हणून सांगतोय शॉर्टकट मारू नका, त्रास करून घेऊ नका, नको त्या विच नको त्या गोष्टींचा विचार करू नका. जी गोष्ट आपल्याला करायची आहे त्या गोष्टीवर तुम्ही ठाम राहावा आणि त्या गोष्टीवर ठाम राहिला तर तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. तुमच्यात जी ताकद आहे जे करण्याची ती ताकद दुसरी कोणाच्यात नाही. तुम्ही जे करू शकताय ते तुम्हीच करू शकताय, बाकी कोणी करू शकत नाही भावानो. त्यामुळे तुझ्या भावा ह्या प्रश्नाचं उत्तर आहे की तुला जे करायचं आहे, तुला ज्या अडचणी आहेत त्या अडचणी एका बाजूला ठेवायच्या आणि त्या अडचणींना मागं सारूनच आपण पुढे जायचं आहे. तर आणि तरच आपण पुढे जाऊ शकतो, अन्यथा आपण पुढे जाऊ शकत नाही. हे भावा तुझ्या माझ्या तुझ्या प्रश्नाचं हे उत्तर आहे. आणि आनंदी राहायला शिका, हसत राहायला शिका. हसल्यानं आयुष्य वाढते. जेवढं हसत राहशीला तेवढं आनंदी वातावरण राहशीला, तेवढं तुमचं माइंड फ्रेश राहील, विचार करण्याची क्षमता वाढेल, नवीन काहीतरी करण्याची तुम्हाला युक्त्या सुचतील आणि चांगलं होईल तुमचं. वाईट संगतीत राहू नका. वाईट संगतीत राहून तुमचं आयुष्य भावानो वाट लावून घेऊ नका. सरळ सरळ सांगतो मी, मला वाईट वाटून घेऊ नका. कारण कसं आहे, वाईट संगतीमुळं लई जणांची घरं उद्ध्वस्त झाल्यात भावानो. त्यामुळे चांगलं व्हा, समाधान शोधायला शिका, सुख शोधायला शिकू नका. समाधान राहिला तर सुख आपोआप येईल, हे पण आजपर्यंत सांगतो तुम्हाला. आणि हे तुझ्या भावात प्रश्नाचं उत्तर आहे. अडचणीच्या मुडक्यावर पाय ठेवायचं आणि पुढे चालत राहायचं.
तर भावाने माझ्या बहिणीनो, एवढाच होता आपल्या एका भावाचा आणि बहिणीचा प्रश्नाची उत्तर द्यायची होती आपल्याला, म्हणून हा व्हिडिओ केला आम्ही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. चला.